मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 12व्या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी आलेलो आहोत. तर बघू शकता या ठिकाणी गहू ह्या पिकाचा अतिशय सुंदर असा प्लॉट हा गहू आहे. त्याच्यानंतर ह्याच्या बाजूचा देखील हा जो पलीकडचा जो प्लॉट आहे अतिशय सुंदर प्रकारे गव्हाच्या ओंब्या असतील ह्या सगळ्या भरलेल्या आहेत. आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत. ह्याच्या पलीकडं जर बघितलं तर तिथं टोमॅटोचा प्लॉट आहे, परंतु आपण प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या आवाजात किंवा शेतकऱ्याचं म्हणणं काय आहे. काका नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, कैलास रामू चव्हाण.
ओके, कैलास चव्हाण सर आपल्या सोबत आहेत. बाबा, तुम्हाला ॲक्च्युली ह्या गव्हाच्या ह्याच्यावरती आपले जे औषध वापरलं आणि कोणतं औषध वापरून तुम्हाला कशा प्रकारे परिणामकारक हे वाटतंय?
हां, हे गव्हाविषयी म्हणजे कारण आपलं बूस्टर IMCचं बूस्टर वापरलेलं आहे, ॲक्टिव्हेटर आणि प्लॅन्ट केअर.
हां हां हां, बूस्टर दाखवा एक मिनिट. हे जे आपलं ॲग्रो ग्रोथ बूस्टर आहे, ओके, ह्याच्यासोबत तुम्ही अजून काय काय वापरलात?
ॲक्टिव्हेटर, प्लांट केअर फवारणीमध्ये घेतलेले.
हां हां, येस,
आणि ज्यावेळेस बीज लागवड करतात त्यावेळेस पण बूस्टरमध्ये लागवड करून बीज पेरणी केलेली आहे.
ओके. म्हणजे बी प्रक्रिया पण तुम्ही केली आणि त्यानंतर पूर्णपणे आता गव्हाची सध्या तुम्हाला क्वालिटी कशी वाटते?
हो हो हो,
किती फुटवे आहेत?
एकदम फुटवे कमीत कमी 20च्या आतच आहेत, 17-18.
हां, 17 ते 18 फुटवे आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक ह्याला ओंबी आणि प्रत्येक ओंब्याची साईज आहे साधारणतः 5 ते 7 इंचाच्या प्लस.
हां.
म्हणजे जर विचार केला अतिशय सुंदर असा ॲव्हरेज या ठिकाणी गव्हाला आपण बघू शकतो. आणि त्याचसोबत जर विचार